या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. रात्रीच्या पावसानं सोलापूर अक्षरशः नदीचं स्वरूप शेळगी गावठाण, शेळगी साई पार्क नाले भरून तलावाच्या स्वरूप आलंय. या प्रसंगी या भागाचे माजी नगरसेवक अविनाश दादा पाटील यांनी सकाळपासूनच आपल्या भागातील नागरिकांच्या संवाद साधत माननीय नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, या प्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त संदीप कारंजे यांनी देखील येऊन अनेक भागांची पाहणी केली. लवकरच योग्य ती परिस्थितीवरती नियंत्रण आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अविनाश दादा पाटील यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. त्याचबरोबर कुठलीही भीती न बाळगण्याचं आवाहन केलंय.
काय झालं? नुकसान भरपाई घ्यायचं मग गव्हर्नमेंटकडनं.
कमी होईस्तोवर सगळं व्यवस्थित होणार नाही. आता विद्यानगरमध्ये विद्यानगर मी आता आलो, ड्रेनेजच्या लाईनमधून पाणी बाहेर येऊ लागलं. आता पाणी जाणं पुढं उलटं पाणी रिटर्न आतमध्ये बाहेर आलं सगळं.
सगळे तोंड बंद झाले की बाहेर पाणी जायला हो, इकडनं दबाव नाही त्याला.
हे सगळं नाला आणि पावसाळ्यात काय माप नाही, कुठलं नाले साफसफाई नीट करत नाहीत, काय नाही.
त्यामुळे आमचे घर भरले.
सगळं तुंबल्यावर, सगळं झाल्यावर, सगळं गोंधळ झाल्यावर काम यंत्रणा कामाला लागते.
ते ड्रेनेज काय झालंय, ड्रेनेज भरले, ड्रेनेजमुळे आमच्या घराने पाणी गेले बाथरूम मधनं, टॉयलेट मधून.
नाही, हे बाहेरचं पाणी ड्रेनेज, हे बाहेरचं पाणी ड्रेनेज मध्ये रिटर्न आलंय. आता सगळीकडे आता विद्यानगरमध्ये पूर्ण निम्म विद्यानगरमध्ये ड्रेनेज मध्ये
हा, ते तस ते तसं झालंय. हा, ते काय रोड करताना ड्रेनेज मधली घाण काढली.
बाहेरचं प्रेशर एवढं आहे ना पाणी द्यायचं, ड्रेनेज मधलं पाणी बाहेर. नाले साफसफाई नगरसेवक स्वतः उभारून करून घेत होते आपल्याला. तर महापालिकेचे नियम नाही काम ना, ते नाले नाले पण साफ त्याच्यावर पूर्ण सगळे रस्ते ब्लॉक, लाईन ब्लॉक, ड्रेनेज लाईन ब्लॉक, नाले ब्लॉक, नाला कुठं वळवलाय, प्रायव्हेट मालकीची जागेत नाले वळवले.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.